नमस्कार, मी राजश्री. कशा आहात तुम्ही सर्व? तर चला, आज पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. तर वरती आले होते रूम वगैरे आवरायला, कारण की सिया लेट उठते, त्याच्यामुळे रूम आवरायचा राहून जातो. बाकीचं वरती सगळं झाडलेलं असतं सकाळी सकाळी मी, आणि वरती सिया आणि सियाचे पप्पा झोपलेले असतात, त्याच्यामुळे हा आमचा रूम लेटच आवरला जातो. आता मी आले होते रूमवरती आवरायला, खालचं सगळं काम पण आवरलेलं आहे आणि रूम पण आवरून घेतलं आहे मी आता. तर खाली ना झाडांमध्ये खूप गवत वगैरे झालं आहे, ते पण काढायचं आहे मला आज. तर म्हटलं चला आज झाडांमधलं गबळ वगैरे सगळं काढून घेते. सिया उठली आता, म्हटलं चला रूम आवरून घेते. सियाचं आवरून पण दिलं आहे, तिला आंघोळ वगैरे पण घातली, ती खाली खेळते आता तिच्या आत्तूजवळ. तोपर्यंत म्हटलं रूम वगैरे आवरून घेते. रूम आवरला आणि आता मी खाली जाते. सिया पण दाखवते तुम्हाला कशी खेळती ते. त्याच्यानंतर बाहेर झाडांमधलं गवत वगैरे काढायचे ते पण काढून घेते. चला मी आता खाली जाते. ओडी बाबा, बघा सिया काय करते. झोप आली का तुला? झोप आली?
गायडी करायची
काय काय करायची ना तुला?
करायची काय?
बाबो, टीव्ही बघत होता का तू?
टीव्ही कुठे?
का रे, टीव्ही बघत होता?
येस कर. हो म्हण, हो हो. नाही तुला नाही.
झोप आली. सिया खेळते मस्तपैकी.
मार ग, कोण मारलं तुला?
तिला झोप आली आहे, तिला झोपी पण लावते मी.
कोण मारतय? कोण मारतय तुला?
कोणाला झोप आली? अरे बाबा,
बाप्पा लाव ना, बाप्पा लाव ना, बाप्पा लाव ना, लाव ना.
बाप्पा लाव तुला. नाही लाव, मला लाव, मला लाव, मला लाव.
बाप्पा लाव मला, बाप्पा, बाप्पा लाव. मी उडून देते मग बाप्पाला.
लाव ना तुला बाप्पा.
बघू. अरे ते उघडतच नाही बाबा.
शिव, ते नाही उघडत,
ओपन नाही होत ते. नाही होत.
नाही उघडत. त्याच्यातून लाव आतुला बाप्पा.
नाही उघडत.
दिलं खोलून तुला आता. जा आतुल बाप्पा लाव. नीट लाव बाप्पा, सांडू नको खाली.
अशी बस, बस अशी.
बाप्पा लाव नीट.
आता कशी बसलेली होती मग
आतुल बाप्पाला असं बाप्पा लावणार आता. पायाला बाप्पा लावणार आहे.
अशी बसली होती ना, अशी अशी अशी.
हा लाव बाप्पा. अरे बाबो, शिवनी बाप्पा लावला. बाश.
इथं लाविते बाप्पा. इथं कोण लावते.
बाप्पा बोल ग, बाप्पा बोल, बाप्पा. अरे बाबो. तर चाल, तुला झोपायचं ना आता, मी तुला सियाला झोपी लावते. चला, सियाला झोपी लावले. त्याच्यानंतर आता इथले गवत वगैरे काढायचे झाडांमधलं, पण त्याच्या अगोदर ना म्हटलं चला डाळिंबाचा बाग खूप दिवसाचं बघितलेलं नाही, चक्कर मारून येऊ बागेमध्ये. आत्या मी चालले बागेत, तिकडे आत्या चालले पुढे इकडे. आणि आज तर खूप वारं सुटले, आज थोडंसं ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे बरं वाटतं. आवट पण आहे अजून. हे बघ इकडे आमचा डाळिंबाचा बाग आहे हा. झाडं खूप मोठे मोठे झाले. बघा फुलं पण आले, पण अजून धरलेलं नाही डाळिंबाचा बाग. डिसेंबरमध्ये धरायचं आहे, त्याच्यामुळे फक्त म्हटलं चला बघून येऊ. खूप दिवसाचं आलो पण नव्हतो. हे बघा इकडे.
वरती बांधले पाणी.
इकडे आमचं घर आहे. इकडे आम्ही घरावरती ना जाळी टाकली आहे, कारण की जे पारवा असताना ती सारखी इतकी घाण करायची दररोज वरती येऊन, त्याच्यामुळे इकडे वरती जाळी टाकून दिली आहे. हे बघा किती मोठं झाड आहे, झाड झालंय. तिकडे द्राक्षाचं बाग आहे आमचा त्या साईडला. इकडे दुसरं माणसांची मका आहे तिकडे आमच्या डाळिंबाच्या बागाच्या शेजारी तिकडून. हे बघा खाली अजून ओलंच आहे थोडं थोडं. हे झाड बघा किती मोठे झाले, माझ्यापेक्षा मग उंच झाले झाड. हवा पण खूप सुटली आज. हे बघा या झाडाला बघा किती फुलं आले. ते खोडून टाकायचे, कारण की अजून आम्हाला डाळिंबाचा बाग धरायचा नाही ना, त्याच्यामुळे. याला पण फुलं आहे, याला पण किती आले मध्ये. इकडे आंब्याचे झाड आहे आमचे. इकडे पण द्राक्षाचं बाग आहे आमचं. इकडे रोड आहे. इकडे कृष्णाची आणि त्यांची विहीर. विहिरीत पाणी आहे. भरपूर पाणी. घरटं पाहिलं किती छान.
आज खूप वारं पण सुटलेलं आहे. इकडे द्राक्षाचं बाग आहे आमचा. इकडे आंब्याचे झाडं पण आहे. खूप भारी आंबे लागतात खायला. चला आता मस्त असा चक्कर मारला, घरी चाललोय आता मी. छान असं ऊन पडलंय आणि म्हटलं चला आता खुरपं घेऊन आले मी. म्हटलं चला आता इथलं झाडांमधलं सर्व गवत वगैरे सर्व काढून घेते. खूप गवत झालेलं आहे. वारं तर खूप सुटलेलं आहे, त्याला काढते मी आता गवत. इथंच खूप सारं असं गवत झालंय झाडांमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला काढून घेते आता हे गवत सगळं. जास्त काही नाही एवढं, पण मग थोडं थोडं झालंय ते पण काढून घेते. ते कसं झालं पाम ट्री भरते वाटतं ह्या झाडाला, त्याचं पण काढून घेते. मोठं मोठं सगळं गवत काढून घेते मी आता. वारं पण सर्व असं गवत काढलंय मी. हे बघा इकडे इकडचं पण काढलंय. आमचं इथे नारळाचं झाड आहे आणि त्याला खूप सारे असे नारळ पण आलेले, काही छोटे काही मोठे पण झाले. हे बघा खूप असे नारळ आले आमच्या नारळाला. पहिलेच वर्ष आहे आणि पहिल्यांदाच खूप सारे असे नारळ आले. इकडे पण गवत काढलंय मी थोडंसं. इकडे आमचं गुलाबाचं झाड बघा किती भारी सुंदर असं गुलाबाचं फुल पण आलेलं आहे. इकडे कळ्या आहे दोन, जास्वंदीचं नाही सदाफुलीचं झाड आहे, कोरपड, आमचं टोमॅचं पिंजरा आहे. इकडे सुंदर अशी मोठमोठी झाड आहे आमचं. आणि इकडे कपडे वगैरे वाळत घालायला ओळणी आमची. चला आता इकडचं गवत काढून झालंय, आता मी इकडचं गवत काढते थोडंसं. इकडं पण थोडंसं गवत आहे ते पण काढून घेते. चला सगळीकडचं गवत वगैरे काढून झालंय माझं. आणि आता लगेच पावसाचं वातावरण झालंय. हे बघा वारं वगैरे पण सुटलंय आणि बारीक बारीक थेंब पण पडायला लागले.
वातावरण पण झालं होतं, मग मी लगेचच इथे कपडे वगैरे पण काढून घेतले. आता काही सुकलेले होते ते घरात घेतले आणि जे सुकलेले नव्हते ते तिकडं शेडमध्ये सुकत घातले. चला, खूपच वारं पण सुटलंय, चला घरात जाते मी आता. चला, बाहेरचं काम झालं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला सिया झोपी लावलं होतं ना मी तिला, मग थोड्या वेळाने ती उठल तोपर्यंत म्हटलं तिला इथे खायला दुपारच्या जेवणासाठी बनवून ठेवते, पण ती आत्ता उठली लगेच. हे बघा इकडे वास तर येत होता मला मॅडमचा. ए डुगू डुगू, बघा कोण उठलंय, कोण उठलं बघा. सिया लगेच उठली. अरे बाबू, अरे बाबू, बोकडी वा उठलं तू, अरे बाबू उठलं रे. चल वा, चल जेव करायचंय मी तुला, जेव करायचं ना तुला. मस्त मस्त असं झालंय. आता मी सिया पण उठली म्हटलं चला तिला खाऊ घालून देते. तिला आता खाऊ घालून देते आणि त्याच्यानंतर ना मला मस्त अशी पाणीपुरी बनवायची आज, कारण की खूप दिवस झाले आम्ही बाहेर पण नाही गेलो आणि पाणीपुरी पण नाही खाल्ली खूप दिवसाची. म्हटलं चला आज मी घरीच बनवते छान अशी पाणीपुरी. तर चला अगोदर तिला खाऊ वगैरे घालते, मग नंतर बनवते. चला सियाचं पण खाऊन झालं, ती गेली बाहेर तिच्या चिंत्यांच्याकडे. आणि हे बघा हे सर्व पाणीपुरी करायची ना, मग पाणीपुरीसाठी हे पाणीपुरीचं पॉकेट आहे, खट्टा मिठा पाणीपुरी सर्व काढून घेतले. इकडे शेव पण बारीक, बटाटे पण उकडलेले. आणि म्हटलं चला आज मस्त अशी पाणीपुरी बनवते. त्याला आता पुड्या वगैरे तळून घेते. आणि पाणीपुरी म्हटलं की आमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडते. तर चला पाणीपुरी बनवते मी आता, एकदा बनवून घेते. बा खूप साऱ्या अशा मस्त अशा पुड्या तळून घेतल्या पाणीपुरीच्या. आणि इकडे आता बटाट्याची ती मिरची बनवायची आहे. इथे खट्टा मिठा पाणीपुरीचं पाणी आहे, हे आता इथे वाटीमध्ये सोडून घेते मी आणि मस्त अशी पाणीपुरी बनवते.
खायचे पाणीपुरी खायची? हो बापरे, का खातो? एकच घे. तुला खायची ना थोड्या वेळाने? का ग? ही घे ना, ही घे, ही घे. तीच पाहिजे का मोठी? अरे बाबो, मोठी पाहिजे. बाज आता तेवढं खाऊन घ्या तुम्ही, तोपर्यंत मी बनवते. इथं कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतली. आता त्याच्यामध्ये मिरची वगैरे घालते आणि मस्त अशी पाणीपुरी बनवते. पसारा बघा माझा किचनवरती, सगळ्या किचनवरतीच पसारा पसारा करून ठेवते मी. बघा, चटणी पण करून घेतली आहे, चिंचेचं पाणी, इथे हे खट्टा मिठा पाणी, शेव आणि पाणीपुरी. मस्त अशी पाणीपुरी. पाणीपुरी बनवून झाली. आता मी सगळ्यांना देते खायला. आता ते तिकडे बसले शेडमध्ये, त्यांना पण देते तिकडे. कोणाला खायची पाणीपुरी?
काय काय खायचं?
शिव.
पाणीपुरी खायची, खायची पाणीपुरी खायची आपल्याला.
बाबो.
एक सुद्धा नाही, फक्त फॉलोअर्स.
हम्म, हम्म, हम्म.
यार, पाणीपुरी खायची.
वाव, छान छान कर, छान छान कर, असं कर, छान छान.
कृष्णा, एक ताटली आण.
काय घेऊन
ओ बाबो, कोणाला पाणीपुरी खायची?
ये बाय, ये बाय, ये बाय. तोंडात नाही ना मारते.
नकोच या.
तिला आबा लहान बरोबर खोटा राहून.
आता सगळ्यांची पाणीपुरी पण खाऊन झाली आणि इथे मी किचन पण एकदम पूर्ण व्यवस्थित जसा होता तसा क्लीन पण करून घेतला आहे. तर पाणीपुरी तर सर्वांना खूप आवडली. तुम्ही पण अशी पाणीपुरी एकदा नक्की बनवून बघा कशी लागते ते. तर चला.